मानधनाच्या विषयावरून मी तुला दोन गोष्टी सांगतो. अ, मी ना रहमान सरांसाठी एक गाणं लिहिलं होतं.
हां.
आणि त्या त्याच्यासाठी मला एक मजबूत मानधन मिळणार होतं.
Now we are talking.
म्हणजे मजबूत असं की जितकं मी अख्खा मराठीमध्ये अल्बम लिहून सुद्धा मिळणार नाही, तितके ते मला एका गाण्यासाठी देणार होते. आणि हे त्यांच्याकडून देणार होते. म्हणजे मी काहीतरी कोट केलं आणि बार्गेनिंग झालं अशातलं, आम्ही तुम्हाला इतके देऊ.
बरं.
आणि मला ती रक्कम खूप हँडसम वाटली, त्याच्यामुळे मी काहीही त्याच्यात बार्गेनिंग नाही केलं.
ओके.
त्याच्यानंतर गाणं लिहून झालं आणि अ, रिलीज पण झालं. रिलीज व्हायला त्याला काही महिने लागले समहाऊ. आणि त- गाणं लिहिल्यानंतर मी पेमेंट दिलं होतं, अ, सॉरी इन्व्हॉइस दिलं होतं. ते काही पैसे आलेच नाहीत. गाणं शेवटी रिलीज पण झालं. तर अ, तरी पण पैसे आले नाहीत. मी विचारलं कशामुळं होतंय हे? प- जे ज्यांच्याशी मी बोलत होतो ते म्हणे की पेमेंट प्रोडक्शन हाऊसकडून येणार आहे, सरांकडून असतं तर आलं असतं आत्तापर्यंत, प्रोडक्शन हाऊसकडून येणार आहे. सो मी म्हटलं की बहुतेक आता सोडूनच देऊ. पण मी विचार केला की एक प्रयत्न करायला काय हरकत आहे, म्हणून खूप महिने झाल्यानंतर मी रहमान सरांना एक मेल केला की सर, मी असं असं गाणं लिहिलं होतं तुमच्यासाठी आणि त्याचं पेमेंट अजून माझं आलं नाही. सो त्यांचा मला लगेच अ, त्याच दिवशी रिप्लाय आला की so sorry to hear that, let me look into it. त्या एवढं प- प- त्यांचं कधीच मला असं नाही आलं की काय कसं आहे, काय करतोय. ते अगदी जेवढ्या तेवढं तीन शब्दात रिप्लाय जर का केला तर खूप काहीतरी लिहिल्यासारखं वाटतं. सो त्याच्यानंतर मला त्यांच्याकडच्या एका इंजिनियरचं हे आलं की सरांनी मला आत्ता सांगितलंय की त- तुमचं पेमेंट अडकलंय, सो ते प्रोडक्शन हाऊसचं काहीतरी प्रॉब्लेम झालाय आणि आमचे पण त्यांच्याशी वाद झालेत, सो त्यांच्याकडून येण्याची शक्यता नाहीये. सरांची अशी इच्छा आहे की मी माझ्याकडून पैसे देतो. कोण करतं यार असं?
राइट.
मी अर्थात मी त्यांना सांगितलं की पैसे नाही आले तरी चालतील, सरांसाठी लिहिलं याच्यातच माझं सगळं काही मिळाल्यासारखं आहे. पैसे येणं हा व्यवहार होता, पण ते जर काही येत नसतील तर he doesn't owe me anything.
Yeah,
त्यांनी त्यांच्या खिशातून पैसे देऊ नयेत, ज्यावेळी पैसे येतील त्यावेळी मला मिळतील. ते त्यानंतर काही महिन्यांनी मिळाले. हा एक प्रकार. दुसरा मी तुला आणखी एक प्रकार सांगतो. मी अ, अ, एका सिनेमाची गाणी लिहिली होती, मल्याळम सिनेमा होता, त्याची हिंदी गाणी लिहिली होती मी. अजयंटे रंडमोषणम नावाचा सिनेमा येतो, त्याला ए आर एम असं हिंदीत त्यांनी रिलीज केलं होतं. सो त्यांनाही मी तेच सांगितलं होतं, मी तुमच्या कोणत्याही गाण्यांचं भाषांतर करणार नाही, मी माझी स्वतःची गाणी लिहिली जी तुमच्या सिच्युएशन्सला जातील. त्यांना ते पटलं, त्यांनी ते मान्य केलं. मी त्यांना एक मोठा आकडा सांगितला, कारण नुकतंच मी रहमान सरांसाठी गाणं लिहिलं.
<laughs>
ते म्हणे देतो, जर प्रोडक्शन हाऊस नसेल देणार, तो संगीतकार म्हणाला मी स्वतः देईन. <clears throat> पण नंतर प्रोडक्शन हाऊसने ते मान्य केलं की आम्ही देऊ इतके.
बरं.
तर अ, ते म्हणे चार पा-, पाच गाणी आहेत पिक्चरमध्ये, त्यातली चार तुम्ही लिहायची आहेत.
तर मी म्हटलं ठीक आहे, मी लिहितो. चार गाणी मी लिहिली आणि मला त्यांची जी कोऑर्डिनेटर होती तिचं नाव आहे चारू हरिहरन. <clears throat> चांगल्या प्रसंगी सगळ्यांची नावं घ्यावीत. सो
वाह वाह वाह, बहुत बडी बात है.
त्या चारूचा मला फोन आला. चारू हरिहरन जी आहे ते मी तुला ओळख पण सांगतो तिची. आर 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 मधलं रामम राघवम ऐकलंयस?
हो.
त्यातलं जे सगळे तबल्याचे बोल जे आहेत ते जिने गायले ती त्या व्हिडिओमध्ये आहे सुद्धा. किंवा आर आर आरची एक फार फेमस थीम आहे ते धूम ता ता तकड धूम धूम धूम, ती पण तिने गायली.
हो, येस.
ती ते ते सगळं डिझाईन पण करते ती. तर तिचा मला फोन आला अचानक की पाचवं गाणं पण तुम्हालाच लिहायचं. तर पाचवं गाणं जे होतं त्याचं नाव आहे भैरवन पाट्ट. भैरवन पाट्ट म्हणजे भैरवाचं गाणं, की काळा भैरवाचं एक गाणं आहे त्या सिनेमामध्ये. तर मी म्हटलं की अचानक कसं काय म्हणताय? ते म्हणे नाही, ते सुरुवातीला म्हणत होते नको करायला, पण आता करतोय आम्ही सगळ्या भाषांमध्ये.
अच्छा.
सो मी ते लिहायला घेतलं. चार कडव्यांचं गाणं आहे ते. मी त्याची तीन कडवी लिहिली आणि त्याच दिवशी माझ्या बायकोला लेबर पेन सुरू झाले.
ओ.
सो मी तिला घेऊन हॉस्पिटलला गेलो आणि मी ती आता बायको आत आहे, तर मी चारूला फोन केला, म्हटलं की तुला कधीपर्यंत पाहिजे होतं? ती म्हणे आज रात्री रेकॉर्ड करायचं आहे आम्हाला. सो मी म्हटलं की अरे आत्ता तर मला शक्य नाही, माझी बायको आत्ता नुकतीच लेबर रूममध्ये गेलेली आहे. तिला पण ग्रॅव्हिटी लक्षात आहे. ती म्हणे पण पाहिजे तर आहे, काय करू शकतो? म्हटलं ठीक आहे, मला एक काही वेळ दे तू. मी तीन कडवी दिली आहेत, एकाच कडव्याचा प्रश्न आहे फक्त. तर त्याच्यानंतर मला बाळ झालं जरा वेळाने आणि मी चारूला फोन करण्याच्या आधी तिचाच मला फोन आला, म्हणे आपण ते गाणं ड्रॉप करतोय. म्हटलं का, काय झालं? म्हणे नाही ते बा मल्याळम जे ओरिजिनल गाणं होतं तिथून तिकडे खूप मोठी कॉन्ट्रोव्हर्सी झाली काहीतरी, की असंच काय केलं तर काय व्हॉटएव्हर, मला माहीत नाही नेमकी काय कॉन्ट्रोव्हर्सी झाली असेल. सो ते मेकर्स म्हणतायत की नकोच करायला, इतर भाषांमध्ये मल्याळम झालंय तर तेच आपण सगळीकडे वापरू. म्हटलं अशी कॉन्ट्रोव्हर्सी मला नाही वाटत हिंदीत होईल, कारण तिला माहिती मी हिंदू धर्माचा केवढा अभ्यास केलाय. मी म्हटलं की मी तो सगळं पाळून पण नको म्हणे, मेकर्स नकोच म्हणतात. म्हटलं पण मी आता तीन कडवे लिहिलेत तर आता ठीक आहे जाऊ दे. आणि मी त्या दिवशी बाळ झाल्याच्या आनंदात होतो, तर मी म्हटलं की जाऊ दे चला, मलाही लगेच काही लिहिणं शक्य नव्हतं. मी तो विषय तिथेच संपवला. त्याच्यानंतर काय झालं, मी त्या संगीतकार, माझं चे चेन्नईला एक रेकॉर्डिंग होतं, मी त्या संगीतकाराला जाऊन भेटलो. त्याचं नाव आहे दिबू नीनन थॉमस. तिकडे त्याने फिल्मफेअर वगैरे जिंकलेले आणि त्याची गाणी प्रचंड व्हायरल झालेली तिकडे. इव्हन आपल्याकडच्या रील्समध्ये पण बऱ्याच जणांनी त्याची गाणी वापरलेली, फक्त त्यांना माहिती नाहीत की ते त्याची गाणी आहेत. तर त्याला भेटलो, तर म्हणे पेमेंट सेटल झालं का तुझं? म्हटलं मला एक काही थोडा भाग यायचा राहिलाय. तर ते म्हणे ते तुला डॉक्युमेंट्स पाठवतील, त्याच्यावर कशावरच सही नको करूस. मी पण करणार नाही. मी त्यांना सांगायचो, जोपर्यंत याचं पेमेंट येत नाही तोपर्यंत मी काही सही करणार नाही कशावर. डॉक्युमेंट एक आम्हाला रि रिलीज करावं लागतं अशा प्रकारे की अ, मा- मी हे हे गाणं या या सिनेमासाठी लिहिलंय, त्याचे मला इतके इतके पैसे मिळालेत, आता माझं कोणतंही पेमेंट येणार नाही. पण असं तू कशावर सही करू नको, मी पण करणार नाही. मी म्हटलं ठीक आहे. त्यांनी मला विचारलं, त्या याचं काय केलं तू, ते ते- ते जे ब- भैरवन पाट.
भैरवाचं.
म्हटलं, मी ती तीन कडवी लिहिली होती, पण गाणं ड्रॉप केलं तर मी सोडून दिला तो विषय. तू तीन कडवी लिहिली? हा. पण तुझी बायको त्या ले लेबर रूम. म्हटलं हा, त्याच्या जस्ट आधी मी लिहिली होती आणि मी चौथं लिहिलं. तू एवढं सगळं तुझ्या आयुष्यात चालू असताना तू ते लिहिलं?
हां.
म्हटलं हो. ते काय मला काय स्वप्न थोडीच पडलं होतं तिला लेबर पेन सुरू होणार आहेत लगेच. तर तो म्हणे की नाही नाही नाही, चार कडव्यांच्या गाण्याची तू तीन कडवी लिहिली, ती अप्रूव्ह झाली होती. म्हटलं हा, चारूने अप्रूव्ह केली होती. त्याने माझ्यासमोर प्रोडक्शन हाऊसला सांगितलं फोन करून, की जे कोऑर्डिनेटर होता, की पाचव्या गाण्याचं पण पूर्ण पेमेंट यांना दिलं पाहिजे. म्हटलं मी जर का ते गाणं लिहिलंच नाही मी रिलीज, ते म्हणे नाही नाही नाही, तू जितकं लिहिलंयस तितकं ऑलमोस्ट एका गाण्याचं कंटेंट तू लिहिलेलं आहेस, तुला सगळं पेमेंट मिळणार आहे. आणि त्यांनी मला त्याचं सगळं पेमेंट मिळेपर्यंत त्या माणसाने पाठपुरावा केला.